आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ.
नमस्कार, आपण पाहत आहोत MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. मी आपल्यासोबत dadarao wagh. जामनेर शहरातील विकास कामांचा खरा चेहरा आज समोर येत आहे. जामनेर नगर परिषद यांच्या वतीने शहरातील विविध प्रभागामध्ये सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते तयार करण्यात आले. मात्र या रस्त्यांचा दर्जा, नियोजन आणि जबाबदारी यावर आता गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. विशेष म्हणजे पाटीलवाडी ते सम्राट अशोकनगर जोडणारा रस्ता तब्बल एक वर्षापासून अपूर्णावस्थेत आहे. रस्ता खोदून सिमेंटचा पहिला थर टाकल्यानंतर पुढील काम जणू कायमचेच थांबवण्यात आले आहे. या अर्धवट रस्त्यामुळे नागरिक, वाहन चालक, विद्यार्थी आणि वृद्ध दररोज जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. आणखी धक्कादायक बाब म्हणजे काल नगरपालिकेच्या वतीने रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये मुरुम आणि मोठमोठे दगड टाकून बुजवण्यात आले. हा उपाय आहे का नियोजित दुरुस्ती? हा केवळ तात्पुरता ढिसाळपणा. मुरुम व दगडामुळे रस्ते अधिकच धोकादायक बनले असून 2 ते 3 दुचाकीस्वार घसरून पडल्याच्या घटना घडल्या आहेत. सुदैवाने कोणतीही मोठी दुर्घटना टळली, मात्र उद्या काय होईल याची कोणतीही खात्री नाही. नागरिकांच्या सुरक्षिततेशी असा बेफिकीर खेळ सुरू असताना नगरपालिका प्रशासन नेमके काय करत आहे, असा संतप्त सवाल आता जामनेरकर विचारत आहेत. या सगळ्या प्रकारावर स्थानिक नागरिक अरविंद तायडे यांनी तीव्र संताप व्यक्त केला असून विकासाच्या वल्गना करणारे प्रत्यक्षात विकास करतात की जामनेरला भकास करतात, असा सवाल उपस्थित करत स्थानिक माजी नगरसेवकावर नाव न घेता जोरदार घणाघात केला आहे. अर्धवट कामे, निकृष्ट दुरुस्ती आणि अपघातांची मालिका पाहता प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे का, की कुणाच्या दबावाखाली कारवाई होत नाही, अशी चर्चा आता उघडपणे सुरू झाली आहे. नागरिकांच्या संयमाचा बांध तुटण्याआधी नगरपालिकेने तातडीने पुढाकार घेऊन सर्व अर्धवट रस्ते पूर्ण करावे, दर्जेदार व कायमस्वरूपी दुरुस्ती करावी आणि जीव घेणारे तात्पुरते उपाय त्वरित थांबवावेत, अशी जोरदार मागणी होत आहे. अशाच निर्भीड बातम्यांसाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी dadarao wagh, MJ news, निर्भीड निडर जनतेचा आवाज.
नमस्कार, मी अरविंद शांताराम तायडे, सामाजिक कार्यकर्ता. आताच नुकत्याच 21 तारखेला पार पडलेल्या नगर परिषदमध्ये नवीन नवीन निर्वाचित नगरसेवक निवडून आले आणि आम्ही कधीपासून मागण्या करत होतो की आमच्या पाटीलवाडी सम्राट नगरमध्ये जोडणारा रस्ता हा पूर्णतः न्यावा किंवा आम्हाला नवीन तयार करून द्यावा. पण त्या जागी त्यांनी आताच काही दिवस 2-3 दिवसापूर्वी एक अशी घटना घडली की त्यांनी रस्त्यासाठी थोडे दुरुस्तीचं काम चालू केलं, पण तिथे आमचे मित्र सुपडभाऊ जाधव आणि आमच्या वहिनी साहेब दोघं दोघं गाडीवर पडले आणि त्यामुळे असं होतं आहे की जे नवीन रस्त्याचं काम चालू झालेलं आहे ते तुम्ही बघू शकता. हे बघा साहेब खाली, हे नवीन रस्त्याचं काम आहे आमचं, हे पण नवीन रस्त्याचं काम आहे. आणि दुसरी गोष्ट त्यामध्ये जर म्हटलं तुम्ही की या भागामध्ये या समोर एक रस्ता आहे, या रस्त्यामध्ये इकडे तुम्ही बघू शकता कुठल्याही प्रकारची घंटा गाडी, गॅस गाडी जाऊ शकत नाही. अशा प्रकारे आम्हाला रस्त्याचं काम नवनिर्वाचित नगरसेवकांनी करून दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे आम्ही नगरसेवकाचे खूप खूप आभार मानतो की असं तुम्ही नवीन रस्ता आम्हाला तयार करून दिला, त्यामुळे आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो.